रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना नयन माझे शिनले, वाट तुझी पाहताना नयन माझे शिनले. कुठ गेला माझा हरी विपरीत घडले, कुठ गेला माझा हरी विपरीत घडले. किती किती मी वाट पाहू जीवा माझा थकला, किती किती मी वाट पाहू जीवा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. डोईवर माझ्या दया दुधाचा माठ, हळूहळू चढले मी अवघड वाट. डोईवर माझ्या दया दुधाचा माठ, हळूहळू चढले मी अवघड वाट. किती किती मी वाट पाहू जीवा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीवा माझा थकला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. एका जनार्दनी विनविती राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. एका जनार्दनी विनविती राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. किती किती मी वाट पाहू जीवा माझा थकला, किती किती मी वाट पाहू जीवा माझा थकला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला.